वेतनासाठी कामगारांचे कामबंद आंदोलन, भाजपाकडून भीक मागून आंदोलनाला पाठिंबा. देवणी नगरपंचायतची 12 भागिली आणि 13 कारभारी अशी गत. स्वच्छता विभागाची चौकशी करून जनतेसमोर मांडावा लेखाजोखा, सर्वसामान्यांची मागणी. देवणी नगरपंचायतमधील स्वच्छता व पाणीपुरवठा कंत्राटी कामगार गेली 10 महिने पगार मिळत नसल्याच्या कारणावरून काम बंद आंदोलन करीत संपावर गेलेले आहेत. यामुळे देवणीकरांच्या सुविधेत अडथळा निर्माण झाला आहे. घनकचरा रस्त्यावर तर पाणीपुरवठा ठप्प झाल्याने जनतेत असंतोष पसरला आहे. कंत्राटी कामगारांच्या या आंदोलनाला पाठिंबा देत श्रमिक हक्क अभियानचे अध्यक्ष ज्ञानेश्वर सूर्यवंशी यांनी कायदेशीर लढाई सुरू केलेली आहे. तर दुसऱ्या बाजूने आपला पाठिंबा दर्शवित देवणी भाजपाने दिनांक 16 जुलै रोजी भीक मागो आंदोलन करून नगरपंचायतसाठी 3013 रुपये निधी जमा केला. यावेळी निवेदन देऊन कंत्राटी कामगारांचे वेतन तात्काळ देण्यात यावे अशी मागणी केली. देवणी नगरपंचायत स्वच्छता विभाग तसे पाहता अनेक पारितोषिके पटकावली आहेत, पण कागदोपत्री कारभार झाल्याची चर्चा होताना दिसून येते. इतकेच काय तर काम कमी आणि दाम मस्त हे स्वच्छता खातं एकदम जबरदस्त अशी आख्यायिकाही रूढ होताना दिसून येत आहे. या स्वच्छता विभागाच्या कारभाराचीही चौकशी झाली पाहिजे असं मत येथील सुजाण नागरिकातून व्यक्त केलं जात आहे. काष्टेवाड नामक अधिकारी लातूर व देवणी अशा दोन ठिकाणचा कारभार हाकतो आहे. उंटावरून शेळ्या राखण्याचा प्रकार होताना दिसून येत असल्याने या कामी सक्षम अधिकारी नेमला गेला पाहिजे अशी ही मागणी केली जात आहे. काष्टेवाड अधिकाऱ्यांचे व लोकप्रतिनिधीचे संबंध वाढल्याने स्वच्छता विभागाचा बट्ट्याबोळ झाल्याचंही चर्चिले जात आहे. काष्टेवाड यांची उचलबांगडी झाल्यास देवणीकरांचे हित होणार आहे.
72 कार्यकर्त्यांनी 72 मोर्चा काढून भीक मागून नगरपंचायतीला ग्रँट सँक्शन केलेलं आहे. यांचं ग्रँट मंजूर होऊन ते ग्रँट सादर करण्यासाठी आलेले त्या मोर्चाकराचं आपण टाळ्या वाजून पहिले स्वागत करावं. कारण मी हे प्रकरण कामगार न्यायालयाच्या पर्यंत, आयुक्तापर्यंत घेऊन गेलेलं आहे, त्यांना न्याय मिळवलेला आहे. त्याचे हिस्सेदार बालाजी सूर्यवंशी, दशरथ भाऊ कांबळे, नरसिंह भाऊ सूर्यवंशी, आवेश, सुनील व सर्व कार्यकर्ते आहेत. आणि मी कुणावर केस करणारा, कुणावर अट्रॉसिटी करणारा, कुणाला छळवणूक केलं म्हणणारा, खोटी माहिती न सांगणारा, खरे काम केल्याशिवाय न सोडणारा कार्यकर्ता आहे. माझ्या हातात एक पुस्तक आहे कामगार कायद्याचं. ह्या कायद्याचं पुस्तक हातात घेऊन भारतीय संविधानाला नतमस्तक होऊन मी काम करतोय. ह्या कायद्याने तरतूद आहे पटणे भाऊ, अमर भाऊ, ओम भाऊ, ह्या कायद्यात गुत्तेदार महिना संपण्याच्या अगोदर पगार दिले पाहिजे. ह्या कायद्यात तरतूद आहे, ती तरतूद मागण्यासाठी आलोय मी.
कुणाच्या शेतातले हे कामगार नाहीत, कुणाच्या घरातले हे कामगार नाहीत. आपण समजून घ्यावं, उमजून घ्यावं. चांगल्या घरची, चांगल्या विचाराचे लोक आहात. आपल्या मायाबहिणी हे मायाबहिणी आहेत. अगं तू, अगं हे, तुला हे झालंय का, ते झालंय का, ही भाषा बोलल्याच्या नंतर पहिलं निवेदन छळवणूकचं दिलेलं आहे. समजून घ्यावं. निवेदनात ज्याची ज्याची नाव आहे त्यांनी आताही निवेदनात नावासहित तक्रार केलेली आहे. त्यांनी समजून घ्यावं कुणाला बोललंय, कुठं बोललंय आणि खरं खोटं करायची तयारी असेल तर ते निवेदन चौकशीला निश्चितपणे लावणार आहे आणि त्या चौकशीमध्ये निष्पन्न झाल्यावर संबंधित यावर FIR पाडल्याशिवाय सोडणार नाही याची त्यांनी नोंद घ्यावं. नुसतं बोलणाऱ्यापैकी आरोप करणाऱ्या अवलादीचे कार्यकर्ते नाहीत.
आणि ज्या भगिनींच्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो संघर्ष करायला, त्या या ठिकाणी उपस्थित सर्व देवणीत स्वच्छतेची काळजी घेणारे या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या माझ्या माता भगिनी, दररोज सकाळी एक त्या घंटा गाडीवरती एक स्पीकरवर सांगितलं जातं, देवणी नगरपंचायत 2025च्या स्वच्छता अभियानात सहभागी झालेली आहे, तर देवणीतल्या नागरिकांनी त्यात आपण सहकार्य करावं. अरे ज्यांच्या बळावर तुम्ही स्वच्छतेच्या अभियानात सहभागी झालात त्या कर्मचाऱ्यांचा पगार तुम्ही जर देणार नसाल तर काय तुम्ही स्वच्छता अभियानात सहभागी होऊन करणार आहात? ही नगरपंचायत ज्यांच्या नेतृत्वात चालते ते स्वयंघोषित उद्योगपती निवडणुकीच्या काळात आपण ज्यांच्यावरती विश्वास ठेवून निवडून दिलात, आता नरसिंहराव या ठिकाणी सांगितलं, या नगरपंचायतीमध्ये डॉक्टर आहेत, वकील आहेत, इंजिनियर आहेत, काही ग्रामसेवक आहेत, अरे सगळे सेवानिवृत्त आहेत, काही कामावर असलेले आहेत. या सगळ्यांचा उपयोग जर गावच्या विकासासाठी झाला, या कर्मचाऱ्यांच्या भल्यासाठी झाला तर त्याचा उपयोग आहे, आम्ही त्याचं अभिनंदन करू. पण तुमच्या सगळ्याचा त्या डिग्र्या, तुमच्या सगळ्याचा त्या पदव्या या कामगारांच्या जीवावर उठणार असतील तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता तुमच्या नरड्यावर पाय दिल्याशिवाय राहणार नाही, हे या ठिकाणी जाहीर करतोय.
तुम्हाला सत्ता देण्यामागे की मागच्या काळातील लोकांपेक्षा चांगलं प्रशासन होईल, लोकांना न्याय मिळेल, अशा हेतूने लोकांनी तुम्हाला बहुमताने सत्ता तुमच्या हातात दिली आणि आम्हाला नाकारलं. त्या दृष्टीने तुम्ही काय दिवे लावले? 3-3.5 वर्ष झाले, 10 वेळा कामगारांना आपल्या पगारासाठी, मानधनासाठी उपोषणाला बसावं लागतं, आंदोलन करावं लागतं. ही बाब खेदाची आहे. आणि आपल्या सर्व नगरसेवकापैकी कोणालाही याची खंत नाही, याची आम्हाला लाज वाटते. कोणीतरी पुढाकार घ्यावा, त्याच्यावर विचारविनिमय करावा असं कोणालाही वाटत नाही. म्हणजे अतिशय निगरगट्ट कारभार नगरपंचायतीचा आपल्या काळामध्ये चाललेला आहे. आणि हे असं जर चालणार असेल तर मग त्याची दखल घेणं गरजेचं आहे. लोक तुम्हाला माफ करणार नाहीत आणि या कर्मचाऱ्यांचे तुम्हाला तळतळाट लागल्याशिवाय राहणार नाही.
नगरपंचायत भिकारी झाली, गावात भीक मागत नगरपंचायताला बघा, हा टाळ्या वाजवा.